समोरच्या साईडला आहे ना किरण भाऊ आता मस्त ताट वगैरे दूर राहिले बरं का. आणि आपल्याला जेवणाचा आनंद घ्यायचा इथं मस्तपैकी प्रसाद वगैरे घ्यायचा. आपण आश्रमात आलोय, आता बघू. बरेच असं काम केलं मित्रांनो आम्ही, म्हणजे सेवा वगैरे केली. आता किरण भाऊ इकडे येतोय बघा. नमस्कार. किरण भाऊ आम्ही ना आता हा कचरा वगैरे घेऊन चाललो बरं का. आणि हा आहे ना आपल्याला इकडे आश्रममध्ये आम्ही सेवा करतोय. तर समोरच्या साईडला लाल दगडाचं वगैरे काम चालू आहे बघा. या लाल दगडापासून मित्रांनो असं एकदम आखीव रेखीव असं काम केलं जातं बरं का. हे सुंदर असा दगडाचं काम. आता आतमध्ये गेल्यानंतर बघू आपण कसं काम केलंय. आणि 184 किती कळस आहे किरण भाऊ ते? 175 सुवर्ण कळस आहे मित्रांनो. दोन असे अरे दोन असेच ठेवले पेंडिंग इथे लावायचे बघा. हे दगड इथं असं दगडाचं काम केलं जातं. हा पूर्ण संपूर्ण असा लाल दगड.
हा म्हणलं
आणि आपलं बाणेश्वर महादेव, आपल्या बाबाजींचं मौनगिरी महाराजांचा जो आश्रम आहे ना, त्या आश्रमात आलोय मित्रांनो आपण.
2000 रुपये पाईप बीप बसवला बरं का.
आणि बघा अशा पद्धतीनं आखीव रेखीव असं काम केलं जातं. तर चला आतमध्ये जाऊया मित्रांनो.
नाही नाही बरं का, बसवला
आतमध्ये काय काय आहे नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओला अजिबात स्किप नका करू मित्रांनो.
पाण्याची टाकी बसवली.
175 सुवर्ण कळस दाखवायचे आपल्याला. तर आम्ही कचरा घेऊन वगैरे आलो बरं का मित्रांनो.
हा गेले गेले काम झालं त्यांचं गेले, पण मग आता त्याचा त्या प्रवीणचा फोन आला होता ना, मजुरी राहते टाकी टाकी.
आणि हायड्रा वगैरे इथं. आणि इथं बरेच असे बांबू वगैरे लावले बघा. आपण पाठीमागच्या साईडने गेलो होतो आणि हे जेवढे पण समोर तुम्हाला दिसतंय ते सगळे सुवर्ण कळस आहे बरं का. आणि आता किरण भाऊ पण थोडेसे घाईमध्ये, त्यांना पण टाइम झाला नाही का ड्युटी जायला. तर चला आपण लाकडाचा असा भव्य असा दिव्य दरवाजा बघायचा मित्रांनो. बघा खूप असं सुंदर दरवाजा मित्रांनो. बघा जनशांती धाम म्हणून ओम जनार्दनाय नमः आणि ओम शांतिगिरी नमः. आणि वरचे जेवढे कळस दिसत मित्रांनो सगळे सोन्याचे. हे दोन हत्ती बघा, सुंदर असे हत्ती वगैरे. चला आतमध्ये जाऊ आपण. समोरच बाबाजींची मूर्ती वगैरे ठेवले. आणि आतमध्ये असे थॉट लिहिलेले आहे बरं का मित्रांनो, काही विचार आहे. किती मोठे असले तर तत्वाला भंगवलं तर काय उपयोग असं दिलंय. जो करेल श्रमदान त्याचे घडेल चारधाम. असं खूप सुंदर आहे बरं का. दोन बायकांचा दोन गुरूंचा व्यवहार हा खोटा आहे असं बाबाजींचे वाक्य आहे. हे सगळं तुम्हाला शॉर्टकट मध्ये दाखवायचा आमचा प्रयत्न आहे बरं का. आणि खाली ना असे कलरवाले दगड टाकले मित्रांनो बरं का. आणि सुंदर असा ग्रॅनाइट वगैरे लावले. सर्वात मोठी हानी म्हणजे परनिंदा असं बाबाजींचं वाक्य वगैरे. असं दरवेळेस आपण वेरूळचे वगैरे व्हिडिओमध्ये दाखवतच नाही का कसं श्रमदान वगैरे आता काय राहतं, सगळ्या गोष्टी मला शॉर्ट व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो बरं का मित्रांनो. आणि असं फिरून आलं सतत नामस्मरण करा असं बाबाजींचं वाक्य आहे. आणि सद्गुरूंच्या चरणाजवळ सर्व तीर्थ आहे. इथे एक मंत्र आहे. इथे समोरच्या साईडला गार्डन वगैरे बरं का मित्रांनो. जप तप अनुष्ठान करते ऋषी मुनी जन, गुरुच्या आज्ञेमार्गे शिष्याचे कर्तव्य, नाम आहे ज्याच्यापाशी तेथे बसेल काशी असं दिलं. इथं असं थोडस थोडासा गार्डनचा आस्वाद घेत आता आपण पुढे चाललोय मित्रांनो. बरंच अजून भरपूर मंदिर आहे मित्रांनो आणि सर्व सर्व जेवढे पण कळस वगैरे आहे ते गणपती बाप्पांचं, पंचमुखी बाप्पांचं मंदिर आहे मित्रांनो. हे नंबरिंग केलेलं बरं का, जेवढे इथं दैवत आहे महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सर्व ज्योतिर्लिंग वगैरे सर्व दाखवण्याचा आमचा प्रयत्न मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. छोटे मोठे जेवढे पण कळस दिसत आहे मित्रांनो सर्वस्वी सोन्याचे. चला जाऊया पुढच्या साईडला मित्रांनो. आता गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करतो बरं मित्रांनो. तर चला जाऊया पुढं. आणि हे तुम्हाला जे मित्रांनो दगड वगैरे दाखवले ते अशा पद्धतीने बनवले बघा, आखीव रेखीव असं दगड बनवलेले. समोरच्या साईडला आपल्या नंतर यायचे ते गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे करू मित्रांनो. माघ शुल्क चतुर्थी मित्रांनो गणपती बाप्पांचं दर्शन आपल्याला झालंय. सुंदर आखीव रेखीव अशा भव्य दिव्य अशा मूर्त्या मित्रांनो. चला चला तर आता आतमध्ये जायचं मित्रांनो आपल्याला. 350 किलोचा घंटा आहे मित्रांनो हा, असा भव्य दिव्य असा घंटा बघा, संपूर्ण पंचधातूमध्ये येतो आणि हा पितळामध्ये वाटतं बघा, अशा धातूमध्ये बरेच भाविक भक्त दर्शनासाठी आले मित्रांनो. आणि एक एक देवताचं आपल्याला दर्शन करायचं आता. आणि हे सर्वस्व सोन्याचे कळस मित्रांनो. हा एक हा राधाकृष्ण दरबार. पुढच्या साईडला सूर्यदेवता आहे मित्रांनो, जे नवग्रह वगैरे आहे इथं सूर्यदेवता दिले बघा. तर वरती पण सोन्याचा कळस आहे. त्यानंतर चंद्रग्रह देवता, हा पण सुवर्ण कळस आहे. इथून पुढच्या साईडला गेल्यानंतर विश्वकर्मा भगवान आणि हा पण सुवर्ण कळस आहे. असे 175 सुवर्ण कळस आहे. सगळ्या देवतांचं दर्शन करायचं मित्रांनो. व्हिडिओ थोडासा मोठा होईल. तर शुक्र देवता मित्रांनो, तर मंगळ ग्रह, बाबाजीने सर्वस्व हे एकाच ठिकाणी आणून ठेवलं मित्रांनो बघा. इथं राहू ग्रह देवता, इथं शनिग्रह देवता, त्यांचा सुवर्ण कळस आणि इथं राम दरबार प्रभू रामचंद्रांचा. बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही सीता गुफा वगैरे दाखवलं बरं मित्रांनो. इथं प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाई आणि आपले बजरंगबली हनुमंतराय आणि इथं आपले नंदी महाराज आहे. खूप असे भव्य दिव्य मूर्ती मित्रांनो बघा. पूर्ण मकराना मार्बलमध्ये मूर्ती बघू शकता तुम्ही.
चला पुढे जाऊ आपण. आता आलोय पंढरपूरला. पांडुरंगांचा कळस आणि दत्त भगवान, मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा, त्या दत्तात्रय भगवान त्यांचा कळस वगैरे आहे. जेवढे पण कळस वगैरे मित्रांनो सर्व असेच सोन्याचे. आणि हे केतू देवता आहे नवग्रहापैकी. इथं बुध आहे, इथं गुरुग्रह आणि पुढच्या साईडला फुला माता. अजून फुला मातांची ना हे बनवले बरं का मित्रांनो, मूर्ती वगैरे बनवली नाही. आणि इथं पुढच्या साईडला म्हाळसा माता, जी जनार्दन स्वामीची आई आहे म्हाळसा माता. म्हाळसा मातांचे इथं दिव्य असं स्वरूप. इथं अहिल्या देवी त्यांचा सुवर्ण कळस. आणि सर्व देवतांना असे कळस सोन्याचा लागले मित्रांनो. आणि इथं आल्यानंतर लक्ष्मी नारायण, सुंदर अशा आखीव रेखीव मूर्ती आहे मित्रांनो. चला आता पुढच्या साईडला हे लाकडाचा दरवाजा मित्रांनो, सर्वची असा भव्य असा दिव्य दरबार आहे. त्या दरबारामध्ये आपण दर्शनाला आलो बरं का मित्रांनो. आज आपले किरण भाऊ पुढे गेले मित्रांनो नेमके. इथं कासव महाराज खालच्या साईडला, इथं घंटानाद, इथं कासव महाराज बघा. आणि इथं बाणेश्वर महादेव, वरती भगवान शंकर, अर्धनारी नटेश्वर म्हटलं जातं. केव्हा साल बनवलं ते बनवलेलं साल वगैरे आणि सर्वशी दगडाचं आहे मित्रांनो. आतमध्ये आल्यानंतर आपले किरण भाऊ दर्शन वगैरे घेऊन राहिले. प्रभू महादेवांचा दरबार आहे. इथं कार्तिक स्वामी, पार्वती माता, गणेशराज, इथं नर्मदा माता आणि हे महादेव, बाणेश्वर महादेव. चला किरण भाऊ आता पुढच्या साईडला जायचं आता आपल्याला. आणि महादेवांचं त्रिशूल वगैरे. आता खाली आल्यानंतर मित्रांनो आपले जनार्दन स्वामीची मूर्ती वगैरे पाहायला भेटेल बरं का. 7-8 10 पायऱ्या ओलांडून आल्यानंतर इथं पूर्ण आपले महाराष्ट्राचे संत, इथं शंकराचार्य महाराज यांचा सुवर्ण कळस वगैरे आणि सर्वस्वी लाल दगडामध्ये मित्रांनो. पुढच्या साईडला निवृत्तीनाथ महाराज जे त्र्यंबकेश्वरला असतात, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. असे निवृत्ती महाराज यांचा सुवर्णाचा कळस. इथं संत नामदेव महाराज, नामदेव महाराजांची मूर्ती वगैरे आणि हा सुवर्ण कळस आणि सर्वस्व असे लाल दगडामध्ये मित्रांनो बरं का. इथं संत एकनाथ महाराज, जनार्दन स्वामीचे शिष्य. पुढच्या साईडला आल्यानंतर संत सावतामाळी. आता पुढं आल्यानंतर इथं समोरच आपले किरण भाऊ दर्शन घेऊन राहिले जनार्दन स्वामींचं. इकडे गोरोबा काका, ज्यांनी आपल्या पायाखाली भक्तीमध्ये लीन असताना पोराला तुडवलं होतं, असे गोरोबा काका आपले, त्यांची मूर्ती वरती सुवर्ण कळस बघा. इथं संत नरहरी महाराज, पुढच्या साईडला संत ज्ञानेश्वर माऊली आळंदीचे. सर्व संतांना एकाच ठिकाणी शांतीर बाबांना जनार्दन स्वामींना आणून ठेवलं बरं का. इथं तुकाराम महाराज, देहूचे तुकाराम महाराज, इकडं नागा बाबा. अंदरसूल या ठिकाणी अचानक दृष्टांत दिला होता जनार्दन स्वामींचा आणि अचानक गायब झाले मित्रांनो, परत एकच दिसले नाही. म्हणजे वाघाचं आसन त्यांचं आलं. आणि इथं आपले जनार्दन स्वामींची ध्यान मूर्ती मित्रांनो, ध्यानस्थ असताना ही मूर्ती. आणि पाठीमागचं सर्व चांदीमध्ये बरं का मित्रांनो, हे टोटल पाठीमागचं चांदीचं आहे. हे नाव सुद्धा ओम नमो भगवते जनार्दनाय हे नाव सुद्धा चांदीमध्ये आणि शांतीगिरी बाबांचं आसन सुद्धा चांदीमध्ये. आणि या बाबाजींच्या पादुकांचं दर्शन घेऊन आता आपण पुढे जातोय. इथं एकनाथ महाराजांचा ग्रंथ वगैरे ठेवलेला आहे आणि तिथं शांतीगिरी बाबांचं आसन वगैरे. आणि दररोज या दरबारामध्ये दिव्य अशी विधी, आरती, पाठ पूजा वगैरे होतात, त्याच्यामुळे असं वाद्य वगैरे ठेवलेलं आहे. चला आता अजून बरेच कळस वगैरे दाखवायचे मित्रांनो. पुढं व्हिडिओ थोडासा मोठा होईल मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि संपूर्ण लाल दगडामध्ये या मंदिरांची स्थापना आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर बघा, आता इंद्रदेवता इथे समोरच्या साईडला इंद्रदेवता. इथं आल्यानंतर इकडे ऐश्वर्य लक्ष्मी, इकडे मयुरेश्वर, आणि यांचं नाव एकांबरेश्वर असं आहे बरं का मित्रांनो, एकांबरेश्वर महादेव मंदिर. आता पुढच्या साईडला इकडं अग्निदेवता, इथं बल्लाळेश्वर, इकडच्या साईडला ध्यानलक्ष्मी आणि इकडं बल्लाळेश्वर. म्हणजे एकाच ठिकाणी मित्रांनो बघा काय काय. जंबुकेश्वर नाव आहे बघा. इथं यमदेवता, इथं आल्यानंतर अरुणाचल महादेव, अरुणाचलेश्वर महादेव, आदिलक्ष्मी आणि इकडे चिंतामणी. तर चला जाऊया पुढच्या साईडला. पुढच्या साईडला आल्यानंतर इथं नैऋत्य देवता, ही सुवर्ण कळस बरं का, सगळी सोन्याचे मित्रांनो, सर्वची सोन्याचे. इथं धैर्य लक्ष्मी, इथं सिद्धिविनायक आणि हे कालहस्ती महादेश्वर. पितळाच्या कड्या बघा कशा मित्रांनो, किती सुंदर अशा कड्या लावल्या. अजून बरेचसे मंदिर बघायचे मित्रांनो आपल्याला पुढं. इथं अन्नपूर्णा माता आहे, इथं गजलक्ष्मी, त्यानंतर महागणपती आणि ह्या महादेवांचं नाव नटराजेश्वर. वरती दिलं बघा. पुढे आल्यानंतर वरुण देवता, इथं वरद विनायक, इथं विजयलक्ष्मी आणि हे पशुपतीनाथ, पशुपते यज्ञमानार मूर्ते नमः. पुढच्या साईडला मारुत देवता, इकडं गिरिजात्मा, समोर धनलक्ष्मी आणि सोमनाथ, सोरटी सोमनाथ म्हटलं जातं गुजरातमध्ये मित्रांनो. तर कुबेर देवता आहे. तर समोरच्या साईडला बघा आता काय काय, संतान लक्ष्मी, इथं समोर सूर्य महादेव, इथं विघ्नेश्वर, असे हे अष्टविनायक, अष्टमूर्ती शंकर, अष्टलक्ष्मी अशा सगळ्या मातांचं मंदिर. आता आपल्याला पुढच्या साईडला जायचं मित्रांनो. इथं ईश देवता बाकी बघा. आणि समोरच्या साईडला जे दिसतंय तुम्हाला, हे जेवढे पण कळस दिसतंय मित्रांनो, सर्वशी सोन्याचे बरं का. मोजा मित्रांनो किती बघा.
आणि सुंदर असं आखीव रेखीव मित्रांनो दगडामध्ये काम चालू आहे बरं का या मंदिराचं. इथून बघा किती मंदिर आहे मित्रांनो. हे 108 महादेव शिवलिंग आहे. पहिले याच्यामध्ये पाणी राहायचं मित्रांनो बरं का, आणि आता पाणी कमी केलं आहे, बांधकाम चालू त्याच्यामुळे. आता पुढच्या साईडला जायचं मित्रांनो. आपण व्हिडिओ कुठं स्किप नाही केला मित्रांनो, आहे जसा कमी वेळामध्ये सर्वस्व जेवढं पण आपलं बाबाजींचं देवस्थान आहे ते सर्वस्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर समोरच्या साईडला मित्रांनो बघा किती, तर समोरच्या साईडला मित्रांनो परत पाठीमागं जाऊन मग दर्शन करून जावं लागेल मित्रांनो. आता आपल्याला पुढच्या साईडला जायचं बरं का. तर पुढच्या साईडला बघा काय काय देवता आहे. आता बजरंगबली बाकी आपल्यावर नाही का. इथं आपले हनुमंतराय, हनुमंतरायांची पण मूर्ती दिव्य अशी, भव्य दिव्य अशी मूर्ती मित्रांनो, खूप सुंदर अशी. हनुमंतरायांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला बाहेर जायचं होतं बघा. आणि हे सर्वस्वी लाल दगडामध्ये मित्रांनो हे मंदिर उभं आहे बरं का. खूप असं मोठं मंदिर आहे. हे स्वामी शांतिगिरी बाबांनी बांधलेलं मंदिर आहे. 12 ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. खूप असे आश्रम आहे, 184 ते 187 आश्रम बाबाजींचे. इथं यज्ञ मंडप आहे मित्रांनो हा समोरच्या साईडला. आणि हे बघा शिवाय नमो महेश्वराय नमः शंभवे नमः. आणि सर्वस्व सोन्याचे कळस बघा शकता तुम्ही. आणि वरती जेवढे पण कळस दिसत मित्रांनो टोटली सोन्याचे सुवर्णाचे कळस आहे. आणि तो बाणेश्वराचा महादेवाचा कळस आहे मोठा उंच असा. चला आपण आता सर्व कळस वगैरे बघत बघत पुढच्या साईडला जाऊ. विष्णुवल्लभ, श्रीपिष्टाय, अंबिकानाथाय, नीलकंठाय अशा हा 108 शिवलिंग हे बाणेश्वराच्या या मोठ्या महादेवाच्या आजूबाजूला लावलेले. आणि आता इकडे समोरच्या साईडला आल्यानंतर हे नर्मदा माताचं मंदिर बरं का मित्रांनो. इथं नुसतं नर्मदा जरी म्हटलं मित्रांनो तर सर्प जाऊन जर झालं असेल तर तो उतरतो. हा नर्मदा माताचं मंदिर आहे इथं समोरच्या साईडला. आपल्याला काही वरती जाणता येणार नाही बघा. तो पण सुवर्णाचा कळस मित्रांनो. आणि आता हे अजून थोडंसं बांधकामच बाकी आहे. आणि चला समोरच्या साईडला आता. आणि सर्वस्व लाल दगडामध्ये बघा. आता इथं समोरच्या साईडला गेल्यानंतर इथं बद्री धाम आहे मित्रांनो, बद्रीनाथ जाऊन बघा मित्रांनो. बद्रीनाथाला असंच तुम्हाला दर्शन वगैरे भेटेल. कुबेर, नारायण, बद्री, विशाल, लक्ष्मी आणि उद्धव असं दर्शन होईल तुम्हाला तिथं पण. तसं पाहिलं तर इथून आतमध्ये रस्ता आहे, पण आपल्याला इकडनं जाता कारण कळस पण आला पाहिजे नाही का. हे सर्व द्वारकाधाम, इथं श्रीकृष्णाचा द्वारका.
मित्रांनो, दर्शन घेतलं असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, चला शेअर करा चला बरं का मित्रांनो. आणि जेवढे पण लाकडं वगैरे वापरले सगळे वस्तू सागाचे लावले आणि सगळं दानामध्ये सगळं झालं बरं का मित्रांनो. हे तर जगन्नाथपुरी आहे. म्हणजे गोरगरिबासाठी मित्रांनो बाबाजींना इथं सर्व देव आणून ठेवले. म्हणजे त्यांच्याकडे गरीब गरिबासाठी बाहेरच्या राज्यामध्ये जाऊ शकत नाही. तर बलराम, सुभद्रा आणि श्रीकृष्ण अशा मूर्त्या मित्रांनो. तुम्ही जर जगन्नाथपुरीला गेले तर सेम मूर्ती तुम्हाला पाहायला भेटते, असं सेम टू सेम. तर चला पुढच्या साईडला आल्यानंतर इथं रामेश्वर धाम आहे. प्रभू रामचंद्र आणि रामेश्वर हे कर्नाटक तामिळनाडू साईडला बहुतेक आमच्या अंदाजे, आम्हाला एवढा अभ्यास नाही त्याच्यातला. इथं घृष्णेश्वर आहे महादेव लिंग, हे घृष्णेश्वर महादेव मंदिर आहे मित्रांनो, लाल दगडामध्येच बघा मित्रांनो. त्यांचे सुवर्ण कळस. आता थोड्या वेळ आपण एक चक्कर मारून इथं आल्यानंतर रामेश्वरला जर गेलं मित्रांनो तिथं अशीच मूर्ती भेटत तुम्हाला बघायला, बघू शकता तुम्ही जवळून. आता पुढच्या साईडला आला नागेश्वर, नागेश्वराचं महादेवाचं मंदिर. पुढच्या साईडला आल्यानंतर इथं वैद्यनाथ, त्याच्यानंतर पुढं आल्यानंतर त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर राजासारखंच मित्रांनो बघा एकदम. तुम्ही त्र्यंबकला जर गेले ना असंच दिसत तुम्हाला, त्याच्या आतमध्ये ब्रह्म विष्णू महेशाचं स्थान आहे बरं का मित्रांनो. आणि बरेच भाविकांनी फुल वगैरे तिथं वाहिलेलं आहे. इथं काशी विश्वनाथ, काशीला जर तुम्ही नेटवर जरी सर्च केलं ना तर काशी विश्वनाथ अशीच पिंड राहील मित्रांनो, एवढंच का सुवर्णाचा पत्रा लावलाय याला. अशा अशा अजून बरेच मंदिर आहे मित्रांनो. पुढच्या साईडला बघा, इथं भीमाशंकर पुण्यामध्ये. आता पुढच्या साईडला जाऊ आपण, इथं तीर्थकुंड केलं मित्रांनो. इथं केदारनाथ, केदारनाथ झाल्यानंतर इथं ओंकारेश्वर आहे मित्रांनो बरं का. आणि बऱ्याच ठिकाणी इथं सिंहाच्या कड्या वगैरे लावल्या बरं का. आता पुढच्या साईडला जाऊया आपण. इथं महाकालेश्वर, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाकालेश्वराचा व्हिडिओ वगैरे दाखवला होता. आणि पुढच्या साईडला मल्लिकार्जुन, तर मल्लिकार्जुनचं दर्शन घेतल्यानंतर पुढच्या साईडला जाऊ आपण. तर सोरठी सोमनाथ, आमच्या किरण भाऊचं म्हणणं आहे आपण सोरठी सोमनाथला जाऊ, ते गुजरात राज्यामध्ये पडतं नाही का. आता बऱ्याच मी व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सप्तशृंगी माताचं दर्शन दाखवलं बरं का. जे वरती शेषनाग वगैरे आहे ते पण दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही कधी साडी पातळ वगैरे वाहिलं देवीला. इथं आल्यानंतर रेणुका माता आहे मित्रांनो. पुढच्या साईडला आल्यानंतर तुळजाभवानी, इथं मित्रांनो हे ना दैवत आहे ना किरण भाऊच्या भावाच्या प्रित्यर्थ दिलं बरं का त्यांनी. तर महालक्ष्मी साधारण अशा या मूर्त्या वगैरे बरं का मित्रांनो. आणि हे सर्वस्व सोन्याच्या कळसामध्ये टोटल भव्य दिव्य असा दरबार आहे मित्रांनो. तुम्हाला जर दर्शनाला इकडे तिकडे जाण्यापेक्षा मित्रांनो तुम्ही ना मुक्काम पोस्ट ओझर, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी हे मंदिरांचं बांधकाम चालू आहे, म्हणजे झाले. तुम्ही दर्शनासाठी या ठिकाणी येऊ शकता आणि ह्या प्रत्येक देवांचा तुम्ही दर्शनाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. पुढच्या साईडला ते जनशांतीधाम असं नाव टाकलंय बाबाजींना. आणि हे बाणेश्वर महादेव मंदिर 111 फूट खाली जमिनीपासून एवढं भव्य दिव्य असं मंदिर आहे मित्रांनो. आणि याच्यात नारळाचे झाडं वगैरे असं आणि सर्व सोन्याचे कळस मित्रांनो, एवढे भव्य दिव्य असं. हा नर्मदा माताचा कळस मित्रांनो. आणि असे जेवढे पण कळस दिसतात तुम्हाला सर्वच सोन्याचे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा धातू वगैरे वापरलेला नाहीये मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. आपल्याला व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल, पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आणि गोरगरिबांच्या कल्याणासाठी आणि गोरगरिबांच्या म्हणजे गरीब लोकांना बाहेरच्या राज्यामध्ये जाता येणार नाही, तेवढे पैसे नाही राहत भाविकांक, म्हणून बाबाजीने काय केलं, सर्व जेवढे देवता भारतातले आहे त्या जागेच आपल्या ओझर या ठिकाणी दहावा माल, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आणून ठेवल्या सर्व देवता वगैरे. त्याच्यामध्ये बद्रीनाथ, रामेश्वर, सगळं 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 देवता तुम्हाला एका ठिकाणी पाहायला भेटतील. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असं काहीतरी नवीन आता पाहायला भेटेल तुम्हाला. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला धन्यवाद मित्रांनो. जय बाणेश्वर.